मित्रांनो, एम मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी घडामोड, दिल्लीमध्ये काहीतरी वेगळंच घडतंय. एकनाथ शिंदेंना दिल्ली धक्का देण्याच्या तयारीत, तर शिंदेचं होणार पानिपत. सविस्तर बातमी जाणून घेण्याअगोदर मित्रांनो, तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये पक्षप्रवेशाचा धडाका सुरू आहे. याच इन्कमिंगमुळे शिंदे सेनेच्या नेत्यांच्या मतदारसंघात आता भाजप अडचणी निर्माण करण्याची शक्यता आहे. त्यामुळेच अस्वस्थ असलेले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे थेट दिल्ली दरबारी जाणार असल्याची माहिती समोर आली. मात्र असे कोणते नेते आहेत ज्यांच्या भाजप प्रवेशामुळे शिंदे सेना अस्वस्थ झाली आहे, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. पाटणमध्ये सत्यजित सिंह पाटणकरांच्या माध्यमातून शंभूराज देसाईवर कुरघोडी करण्याचा भाजपचा हा मोठा प्रयत्न आहे. पुरंदरच्या संजय जगताप यांच्यामुळे विजय शिवतारे अडचणीत आले आहेत. पंडित पाटील यांच्या प्रवेशामुळे महेंद्र दळवींची कोंडी होणार असल्याचं बोललं जात आहे. तर जालन्यामध्ये कैलास गोरंट्याल यांच्या पक्षप्रवेशाने अर्जुन खोतकरांपुढे मोठं आव्हान निर्माण झालंय. भाजपमधील इन्कमिंगमुळे पक्षात अस्वस्थ असल्याचा दावा शिंदे गटाने फेटाळून लावलाय. खरं तर दिल्लीच्या राजकीय वर्तुळात घडामोडींना वेग आलाय. उद्धव ठाकरे हे सुद्धा इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी दिल्लीला जाणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर शिंदे दिल्लीत जाऊन खासदार आणि भाजपच्या नेत्यांसोबत बैठक घेणार असल्याची माहिती समोर आली आहे. एकीकडे दिल्लीत घडणाऱ्या राजकीय घडामोडी आणि दुसरीकडे महाराष्ट्रात सुरू असलेलं कुरघोडीचं राजकारण यामुळे दिल्ली दरबारी शिंदेचे तक्रारीची दखल घेणार का, हाच मोठा प्रश्न आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं?